कितीही तेलकट झालेली किचन स्टाईल अगदी चकाचक कशी काढायची ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघत आहोत. किचन स्टाईल न घासता फक्त कितीही तेलकट चिकट असलेली फक्त पाच मिनिटांमध्ये या पद्धतीने चकाचक अशी किचन स्टाईल कशी काढायची. आता सगळ्यात आधी हे बघा, ज्यावेळेस भाजीला फोडणी देतो त्यावेळेस तेलाची वाफ किंवा तेलाचे जे फोडणीचे डाग पडत्या तेलकट हळदीचे, या पद्धतीने मेनचट असा थगट किचन स्टाईलला येतो. आता मी कायम याच लिक्विडनी किचन स्टाईल पुसून घेते, त्यामुळे किचन स्टाईल एवढी अशी तेलकट किंवा चिकट झालेली नाही, पण थोडीफार आहे ती किचन स्टाईल अगदी पाच मिनिटात कितीही चिकट असली तर ती कशी काढायची. सगळ्यात आधी एक भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक ग्लास पाणी घेतलं, ते हाताला सहन होईल एवढं तापून घ्यायचं. आता त्यामध्ये एक लिंबू पिळायचा आहे. किचन स्टाईल किती चिकट आहे त्याम त्यानुसार लिंबू घ्यायचा आहे. या ठिकाणी एक छोटं लिंबू घेतलेला आहे. आता एक निम्मा चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे. तसंच किचन स्टाईल चिकट असली तर एक चमचा खाण्याचा सोडा, एक चमचा आप कपल कपडे धुण्याचा पावडर. आता या पद्धतीने असा स्पंज घ्यायचा आहे किंवा एक छोटा कॉटनचा कपडा घेतला तरी पण चालेल. चमच्याने व्यवस्थित सोडा, लिंबू आणि कपडे धुण्याचा पावडर मिक्स केलेला आहे. आता हा स्पंज या पाण्यामध्ये बुडून फक्त अलगद हाताने चोळायचं. विश्वास बसणार नाही इतक्या पटकन झटपट हे तेलकट फोडणीचे, भाजीच्या फोडणीचे डाग निघत्या न घासता. फक्त जिथं जिथं जास्त डाग आहे तिथंही चोळून घ्यायचं. आता हा जो किचन ओटा आहे तोही या लिक्विडने चोळून घ्यायचा.
म्हणजे किचन ओटाही स्वच्छ होईल. म्हणजे किचन स्टाईल किचन ओटा एकदम घासल्यासारखं डीप क्लिनिंग होई होईल. की आता ही जी किचनची खिडकी आहे त्या खिडकीला खूप असे आपण उघडझाक करताना तेलकट अशा हात लागल्या जात्या किंवा फोडणीची वाफ त्यावर बसते, तीही किचनची जी स्लायडिंग असते तीही या लिक्विडनी अगदी चकाचक काही मिनटातच हे बघा लगेच जो चिकटपणा आहे तो निघला जातो. फक्त पाच ते दहा मिनटामध्ये सगळ्या किचन ओट्याची किचन स्टाईलची डीप क्लिनिंग होते. आता किचनचे जे नळ आहे तेही स्वच्छ या स्पंजनी पुसून घ्यायचे, तेही अगदी चकाचक निघत्या. किचनमध्ये किचनच्या सिंकजवळ पाण्याचे डाग पडलेले असतात, भांडे घासतो किंवा पाणी घेतो तेही या लिक्विडने निघाले जाते. आता नळ चोळून घेतलेला आहे तो स्वच्छ असा पाण्याने धुवून घेऊ. आता किचन ओटा किंवा किचन स्टाईल आपल्याला अजिबातही धुवायची नाही. किचनचे नळ झाल्यानंतर बेसिंगही आपण स्वच्छ करून घेऊ. जो किचन ओटा आपल्याला एक तास घासण्यासाठी लागतो, समजा डीप क्लिनिंग किचन ओट्याची करायची असली तर एक तास लागतो, त्या ठिकाणी फक्त दहा मिनटातच या पद्धतीने लिक्विड बनवलं तर फक्त दहा मिनटातच किचन ओट्याची डीप क्लिनिंग होती. आता सगळं हे लिक्विड आहे केलेलं ते सगळ्या किचन ओट्याला बेसिंगला कॉकला लावून ठेवलं. आता हे ठेवताना फक्त पाच मिनटं असंच ठेवायचं म्हणजे आणखीनच छान निघतं. आता त्याच भांड्यामध्ये पाणी घेतलं स्वच्छ, त्यामध्ये एक छोटा कॉटनचा कपडा घेतला, तो कडक असा पिळून फक्त पुसून घ्यायचा. हे बघा, बघू शकताय किती चकाचक अशी किचनची स्टाईल निघालेली आहे कमी मेहनतीत.
किचनची स्लायडिंगही एकदम छान अशी निघाली. सगळा किचन ओटा या पद्धतीने पुसून घेतला स्वच्छ पाण्याने, कॉटनच्या कपड्याने. पुन्हा हे जे कॉक आहे ते स्वच्छ धुवून घेऊ. बेसिंगही स्वच्छ धुवून घेतलं. या ठिकाणी थोडंसं एकदा दोनदा भांड्याचे किंवा पाण्याचे डाग असतात म्हणून एकदा दोनदा वाढव एक हात देऊन पुसून घ्यायचं. बेसिंगही किचन बेसिंगही एकदम चकाचक असं निघालेलं आहे. गॅस काढून गॅस खालचाही किचन ओटा पुसून घ्यायचा. हे बघा किती छान अशी किचन स्टाईल एकदम चकाचक अशी निघालेली आहे. फक्त या तीन वस्तू अगदी किचनची डीप क्लिनिंग या ठिकाणी झालेली आहे.